चर्मकार मोची समाजाच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अभिवादन. याबाबत वृत्त असे की आज धुळे शहरातील देवपूर परिसरातील गुरु रविदास चौक या ठिकाणी या चौकात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. त्या अगोदर धुळे शहरात असलेल्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जयघोष करण्यात आला. तदनंतर गुरु रविदास चौक या ठिकाणी अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस त्रिशरण बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. तर या कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष रामेश्वर चत्रे, उपाध्यक्ष विलास चत्रे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप मणिखेडकर, मुन्नाभाऊ जपसरे, रवी पैलवान चत्रे, राजेश चित्ते, दूधनाथ जपसरे, करण कांबळे, सुनीता चत्रे, लताबाई पानसी, कांचनबाई चत्रे, स्नेहा चत्रे, वर्षा रवी आदी सर्व पदाधिकारी, महिला पुरुष वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. द्या घोषणा द्या ना थोडा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संत शिरोमणी गुरुदास महाराजांचा, छत्रपती शिवाजी छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज एकशे तेहतीसावी जयंती बाबासाहेब आंबेडकरांची, त्या निमित्ताने आम्ही चर्मकार मोची समाजातर्फे महामानव बाबासाहेबांना अभिवादन करतो व धुळे शहरवासियांनाही अभि शुभेच्छा देतो. मोची चर्मकार समाजातर्फे आम्ही आमचे संत रविदास समाज भवन येथे जमलो व त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या मध्यवर्ती पुतळा समितीजवळ गेलो. सगळे आमच्या समाजाच्या तर्फे अभिवादन करून आज आम्ही आमच्या चौकाती बाबासाहेबांना अभिवादन करत आहोत आणि त्यांच्या शुभेच्छा सगळ्यांना.